कोल्हापुरातील स्टेट बँक ट्रेझरी शाखेजवळील दीप्ती अपार्टमेंटमधील किचन हब या शोरूमचा नुकताच शुभारंभ झाला. खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते किचन हब शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. नव्या जमान्यातील आधुनिक आणि सर्व सुविधांयुक्त मॉड्युलर किचन, किचन ॲक्सेसरीज, विविध प्रकारचे वॉर्डरोब, होम ऑटोमेशन आणि इंटेरियर डेकोरेशन सुविधा देणारी ही पहिली शोरूम आहे. बसंत बहार टॉकीज समोर स्टेट बँक शेजारच्या दीप्ती अपार्टमेंटमध्ये the kitchen hub या नावानं सुरू झालेल्या शोरूमचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik आणि सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. शीतल कुमठेकर, सौ क्रांती कुमठेकर, सौ पद्मा वणकर, राजेश वणकर यांनी mahadik दाम्पत्याचं स्वागत केलं. त्यानंतर किचन हब शोरूमचं खासदार mahadik यांनी उद्घाटन केलं. तुषार वणकर या तरुण उद्योजकानं सुरू केलेल्या किचन हब या शोरूमद्वारे गृहसजावटीच्या नव्या संकल्पना समोर आल्या आहेत. अत्यंत सोयीस्कर आणि दिसायला देखणं, टिकाऊ असे मॉड्युलर किचनचे प्रकार, चिमणी, गॅस शेगडी यासह किचन ॲक्सेसरीज, होम ॲटोमेशन आणि विविध प्रकारचे वॉर्डरोब याबद्दलची आधुनिक साधनं किचन हबमध्ये उपलब्ध करण्यात आली आहेत. हॅफले, फेबर, ब्लम, स्क्लिक, ऑलिव्ह, ड्युरोस्पेस, इप्को यासारख्या नामांकित कंपन्यांची उत्पादनं या शोरूममध्ये उपलब्ध आहेत. सर्वसामान्य माणूससुद्धा आता गृहसजावटीकडे आवर्जून लक्ष देत असून आधुनिक आणि वापरायला सुलभ आणि त्याचवेळी दिसायला सुंदर असं किचन बनवण्याकडं कल वाढलाय. त्यामुळं किचन हबसारख्या शोरूमची कोल्हापुरात गरज असल्याचं मत खासदार mahadik यांनी नोंदवलं. तर सौ अरुंधती mahadik यांनीही किचन हबमधील सर्व उत्पादनांची माहिती जाणून घेतली. यावेळी B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, शेखर कुमठेकर, राजसिंह शेळके, शिरीष कणेरकर, सुरेश कुमठेकर, उदय कुमठेकर, हर्षवर्धन साळोखे, सुप्रिया दंडगे, DB Patil, कोल्हापुरातील ब्रह्माकुमारीच्या रश्मी बहेनजी, कीर्ती बहेनजी, शारदा बहेनजी, पद्मा बहेनजी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.